मुलांच्या नाश्त्यासाठी आता शाळा सुरू होत आहेत, मुलांच्या टिफिनसाठी किंवा असंही संध्याकाळी खाण्यासाठी पटकन होणारे हे तीन पदार्थ तांदळाच्या पिठापासून आपण बनवलेले आहेत. अगदी झटपट बनतात दहा मिनिटामध्ये आणि करायलाही अगदी सोपे आहेत. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. हे पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी एका छोट्या पातेल्यामध्ये तीन चमचे दही घेतलं आहे. दह्याला छान फेटून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याला ताक बनवायचं आहे. त्याच्यामध्ये दोन वाट्या आपण पाणी टाकून घेऊया. आता ज्या वाटीने मी पाणी टाकलं आहे त्याच वाटीने मोजून आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ जर नसेल तर मिक्सरमध्ये तांदूळ वाटून चाळून चाळणीने बारीक करून घ्या किंवा मार्केटमध्ये रेडीमेड तांदूळाचं पीठ मिळतं तेही वापरू शकता. आता एक चमचाभर तेलामध्ये जिरं आणि मोहरी टाकून घ्यायचे. त्यात लगेचच हिरव्या मिरच्या आणि मी बारीक कट करून लसूण वापरला आहे. जर तुम्हाला असा नसेल वापरायचा तर हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घ्या आणि नंतर कढीपत्तासोबत छान फ्राय करून घ्या, तोही छान लागतो. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकली आहे. जे मगाशी आपण ताक करून घेतलं होतं ते टाकून घेऊ. हे दोन वाट्या मी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्याला छान उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घातलं आहे. उकळी आल्यानंतर थोडं थोडं करत आपण जसं आपण उपम्यासाठी किंवा पिठल्यासाठी करतो त्याच प्रकारे पिठाच्या गाठी होऊ नये म्हणून आपण छान हलवून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे अगदी छान होते ही उकड, मऊसूद. कधी काही खायचा मूड नसेल तरीही पटकन बनते पाच मिनिटामध्ये. वरतून थोडंसं तूप टाकायचं एक चमचाभर आणि कोथिंबीर. आणि आता आपण ही आपली उकड तयार आहे. एक वाफ काढून घेऊ दोन मिनटं. हे पहा, मुलांच्या टिफिनसाठी झटपट बनणारा टेस्टी आणि पौष्टिक असा नाश्ता रेडी आहे. आता आपण पुढला प्रकार बघूया. मी एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे आणि त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं आहे त्याच वाटीने मोजून आपण पाणी घेऊया. एक वाटी मी पाणी घेतलं आहे. आता याला गुठळ्या होऊ नये म्हणून छान फिरून घ्यायचं आहे आणि त्यात परत एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी एकदम नका घालू, नाहीतर गुठळ्या होतील. मी थोडं थोडं करत पाणी घातलं आहे. ह्यात दोन वाट्या मी पूर्ण पाणी घातलं आहे. दोन वाटी पाणी घातल्यानंतरही थोडंसं घट्टसर पीठ वाटत होतं म्हणून परत अर्धी वाटी पाणी घातलं आहे. एकूण अडीच वाट्या पाणी घालायचं आहे आणि एवढं पातळ तयार करून घ्यायचं आहे आपल्याला बॅटर. तव्याला तेल लावा किंवा तूप लावा. त्याच्यानंतर चमच्याने ही अशी घावणं सोडून घ्यायची आहेत.
गॅस थोडा फास्ट ठेवा म्हणजे अशी जाळी येईल छान. बारीक गॅस ठेवला तर थोडेसे जाडसर होतील. अगदी पातळ करायचे असतील तर गॅस फास्ट ठेवा आणि नंतर पुन्हा परत मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. वरतून तूप लावा म्हणजे एकमेकांना चिटकणार नाहीत. जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा इझिली निघतील. आपले जाळीदार घावणं तयार आहेत, अगदी दोन मिनिटात बनतात. आता परत तिसरा प्रकार नाश्त्याचा. मी एक वाटी तांदूळाचं पीठ, अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलं आहे. त्यात आलं, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि एक वाटी पाणी घालून मिक्सरला असंच फिरून घ्यायचं. घट्टसर आपलं पीठ तयार झालं आहे. याच्यामध्ये परत एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. एका बाऊलमध्ये मी काढलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण इनो टाकून घेऊया आणि थोडंसं वरतून पाणी किंवा तेल टाका आणि मिक्स करून घ्या. इनो टाकायच्या आधी गॅसवरती पाणी गरम करायला विसरू नका. आधी पाणी गरम करायला ठेवा आणि त्याच्यानंतर आपण इनो टाकून घ्यायचा आहे. मी ताटाला तेल लावून घेतलं आहे, तर ते आपलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. मी दोन वाट्या पाणी टाकलं आहे, थोडंसं पातळ झालं आहे, त्याच्यामुळे तुम्ही दीड वाटी पाणी टाकून घ्या. थोडंसं छान दिसण्यासाठी वरतून लाल मिरची पावडर टाकलं आहे, दिसायला सुंदर दिसेल म्हणून. आणि इडलीच्या पात्रामध्ये आपल्याला आता स्टीम करून घ्यायचं आहे एक दहा मिनटं. दहा मिनटानंतर हे पहा, ज्यांना बेसन नाही चालत त्यांच्यासाठी हा ढोकळा अगदी छान बनतो, मऊ लुसलुशीत. खूप तांदळाचं पीठ असल्यामुळं खूप जास्त सॉफ्ट बनतो. आता तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. हे पहा, मस्त अशी जाळी पडली आहे. हा नाश्ता करायला सोपा आहे आणि खायला तितकाच टेस्टी लागतो. जर तुम्हाला असाच खायचा असेल तर तुम्ही तसंही खाऊ शकता चटणीसोबत पुदिन्याच्या, किंवा असा तडका देऊन ही छान लागतो. आपल्या तांदळाच्या पिठापासून सोप्या साध्या दहा मिनिटामध्ये बनणाऱ्या ह्या तीन रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. Thank you.